नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं एक खास कारण आहे की Mahadbt पोर्टलवर आपण जे काही अर्ज केले होते, म्हणजे जे शेतकऱ्यांनी पहिले अर्ज केला आहे, पहिल्या येण्यास पहिल्यास प्राधान्य. तर अशा प्रकारे आपण भरपूर अर्ज केलेले आहेत MahaDBTवर. तर MahaDBTच्या बऱ्याच शेतकऱ्यांना हा मेसेज देखील आलेला आहे की तुमचे डॉक्युमेंट लवकरात लवकर हे सादर करावे, जेवढे शक्य होईल तेवढे लवकर. तर मित्रांनो, Mahadbt पोर्टलची एक स्कीम आहे की पहिल्या येण्यास पहिले प्राधान्य. तर त्यानुसार Mahadbt आपल्याला मेसेजसुद्धा आलेले आहे. समजा एखाद्या गावकऱ्यांना एकही व्यक्तीने अर्ज केला नसेल किंवा तो अर्जसुद्धा लेट केला असेल, अशा व्यक्तींनासुद्धा मेसेज आलेले आहेत मित्रांनो. तर शक्य होईल तेवढे तुमचा मोबाईलसुद्धा तुम्ही चेक करा, जर तुम्हाला नजर चुकीने तुम्ही तो मेसेज पाहिला नसेल तर, आणि जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर. तर मित्रांनो, MahaDBTचे मेसेज सर्वांना जात आहेत आणि त्यामध्ये डॉक्युमेंटची पूर्तता लवकरात लवकर करावी असा मेसेज देखील आलेला आहे. तर डॉक्युमेंटची पूर्तता तुम्हाला लवकरात लवकर येणाऱ्या 10-12 दिवसामध्ये ही करून घ्यायची मित्रांनो, जेणेकरून पुढे तुमचं फॉर्म जे आहे तो लवकरात लवकर सबमिट होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर लाभ हा मिळेल मित्रांनो. तर काही ज्या MahaDBTच्या स्कीम आहेत, काही यांत्रिकीकरण तुम्ही खरेदी केले तर तुम्हाला तुमचे बिल त्या ठिकाणी अपलोड करावे लागेल आणि तुम्हाला तशी सबसिडी भेटणार आहे मित्रांनो. एक्झाम्पल, तुम्ही जर ठिबक वगैरे घेतलं असेल तर तुम्हाला ठिबक घ्यावं लागेल आणि ठिबकचे बिल तुम्हाला अपलोड करावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला तुमची सबसिडी जी तुमच्या अकाउंटला भेटणार आहे. अजून एक एक्झाम्पल, तुम्ही जर शेततळे घेतलं असेल, तुमचं जर अजून खोदकाम बाकी असेल तर तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता आणि तुम्ही शेततळ्याचं जे बिल आहे ते बिल तुम्ही सुद्धा तुमच्या सबसिडी अकाउंटला घेऊ शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही लवकरात जेवढं लवकर तेवढं लवकर तुमचे डॉक्युमेंट हे अपलोड करायचे. आणि मित्रांनो, Mahadbt portal जी स्कीम आहे ती म्हणजे अल्पभूधारक शेतकरी किंवा महिला, अपंग, विधवा या सर्वांना पहिले प्राधान्य देत असते, कारण की ते त्यांना गव्हर्नमेंट एकच येते की अशा लोकांना पहिले प्राधान्य द्यावे जे शेतकरी कमकुवत आहेत, ज्यांची म्हणजे कॅपॅसिटी नाही यंत्रसामग्री घेण्याची, तर त्यांना आपण पहिले प्राधान्य द्यावं, जेणेकरून त्यांची क्षमता जी आहे ते टिकून राहावी आणि त्यांचे इन्कम सोर्स जे आहे ते वाढून राहावं. अशा प्रकारे शासन आपल्या गरीब शेतकऱ्यांसाठी योजना ही लाभत असते मित्रांनो. तर जेवढं शक्य होईल तेवढं लवकर तुमचे डॉक्युमेंट जे अपलोड करायचे मित्रांनो आणि या योजनांचा लाभ लवकरात लवकर घ्यायचा आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.